आता मगाशच्या व्हिडिओत आपण बोलत होतो की दिवाळीचा फराळ हा किती आणि कसा खायचा, तेच आपण आता कंटिन्यू करतोय. आणि दिवसभराचा आहार कसा असणार आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे दिवाळीचा फराळ खाऊनही वजन कसं नियंत्रणात ठेवायचं आणि आरोग्य पण कसं उत्तम राखायचं हे आपण बघणार आहोत. आता तुम्हाला हे थोडंसं विनोदी वाटेल, पण जेव्हा आपण सगळे कुटुंबीय फराळ करतो ना तेव्हा कसं आपण सगळं मस्त मांडून ठेवतो. चकली, चिवडा, लाडू, अनारसे, करंजी, शंकरपाळ्या, शेव, चॉकलेट्स किंवा आणखी बरंच काही काही, अगदी मेजवानीच असते. पण आणखीन एक गोष्ट आवर्जून करायची, एका मोठ्या बाउलमध्ये काकडी, गाजर, बीट म्हणजे तुम्हाला जे काही आवडत असेल त्याचे असे मोठे मोठे तुकडे करून मोठा असा बाउल तिथे भरून ठेवायचा. मीठ वगैरे काही घालू नका. आणि प्रत्येकाला सांगायचं की फराळ करताना हे सॅलड पण आवश्यक खा. त्यामुळे काय होईल, आपल्याला फराळाबरोबरच आवश्यक ती पोषण मूल्य पण मिळतील आणि ऍसिडिटी सारखा वगैरे जो त्रास आहे ना तो कमी होईल आणि आपला आहार पण बॅलन्स राहील. तसंच काही जण चकली बरोबर दही खातात, खूप छान, आवडत असेल तर जरूर खा. दिवाळीच्या 2-3 दिवसामध्ये आपण फराळा व्यतिरिक्त सुद्धा जे पदार्थ बनवतो ते पण छान मस्त चमचमीत असतात. पुरी, श्रीखंड किंवा आणखीन काही काही पदार्थ. ऑब्व्हियसली भाऊबीज असते, लक्ष्मीपूजन असतं, पाडवा असतो, 2-3 दिवस ठीक आहे, पण इतर वेळेला 8 ते 10 दिवसात असा नियम करा की शक्यतो जेवण हे हलकं बनवायचं. आता दिवाळीच्या दिवसामध्ये पाणी पिताना शक्यतो कोमट पाणी घेत जा आणि इतर काही पेय आहेत ती आवर्जून घ्या, जसं की साधं पातळ ताक, लिंबू पाणी, लिंबू सरबत नाही, फक्त लिंबू पिळलेल्या पाण्यामध्ये असं पाणी घेत जा, नारळ पाणी घ्या ऑफिसमध्ये असाल तर, आणि पाणी भरपूर प्यायचंय प्रत्येकाने, ते सुद्धा शक्य असेल तर कोमट पाणी घ्या, त्यामुळे पचन चांगलं होतं. बनवायचं. पोटाला त्रास होतील अशी कडधान्यांची उसळ वगैरे ह्या दिवसामध्ये शक्यतो बनवायची नाही. भाज्या त्या सुद्धा कमी तेलातल्या अशा बनवा. म्हणजे आठवडाभर आहारावर विशेष लक्ष द्या आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त हलका आहार आपण घेतोय ना हे आपण बघितलं पाहिजे. आता आणखीन एक गोष्ट आपण करतो दिवाळीमध्ये, बरेचदा आपण डब्यामध्ये फराळच नेतो. आपण म्हणतो कशाला वेगळं काही बनवायचं, फराळच खाऊया. न्या, काही हरकत नाही, आपल्याला फराळ एन्जॉय करायचं, पण त्याच्यासोबत उकडलेल्या भाज्यांची कोशिंबीर किंवा साधी कोशिंबीर अवश्य घ्या. तसंच लिंबू पाणी, ताक हे सुद्धा घ्यायचंय आणि फराळ सुद्धा प्रमाणातच खायचंय. पण दिवसातनं शक्यतो एकदाच फराळ खायचा आहे.
आणि भूक असेल तरच जेवायचं हा नियम नेहमीच पाळा. त्यामुळे 80% शिस्त जर पाळली, 20% इकडे तिकडे, तर आपलं वजन पण नियंत्रणात राहील, आरोग्य पण खूप छान राहील. त्यामुळे दिवाळीचा फराळ खाताना आपल्याला हे नियम पाळायचे की आपल्याला आवडतील तेच पदार्थ पण मोजके, त्याच्यासोबत भाज्यांची कोशिंबीर किंवा सॅलड अवश्य खायचे, भरपूर पाणी प्यायचे, भरपूर व्यायाम करायचे आणि रोजचा जो आपला आहार आहे तो खूप हलका ठेवायचा आहे. संध्याकाळी अतिशय हलका आहार घ्यायचा, म्हणजे दोन लाडक्या मित्रमैत्रिणींनो, वजन नियंत्रणात ठेवण्याचा हा प्रवास आपल्याला असाच चालू ठेवायचा आहे, कारण आपल्याला आता ही आपली जीवनशैलीच बनवायची आहे. आणि घरात समृद्धी आणणारी ही दिवाळी आणि खमंग फराळ आपण अगदी आनंदाने एन्जॉय करू शकतो. त्यामुळे चांगलं मन आणि चांगलं आरोग्य ही आपली खरी जी धनसंपत्ती आहे ती आपल्याला दिवसेंदिवस वाढवत राहायचं आहे.